जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये तुम्ही असंख्य नटसम्राट पाहिले असतील, पण आज एका नव्या नटसम्राटाची आपण ओळख करून घेऊ आणि तो आहे पलटूरामांचा नटसम्राट, अर्थात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आधी प्रत्येकावर किरीट सोमय्यामार्फत तर मोहित कंबोजमार्फत किंवा अन्य काही लोकांमार्फत आरोप करायचे, गाडीवर पुरावे दाखवायचे आणि त्यांच्यावर घोटाळे कसे आहेत हे जनतेसमोर ओरडून ओरडून कर्णकर्कश आवाजात सांगायचं आणि त्यानंतर त्यांना जर तुम्ही आमच्यात आलात तर ठीक, अन्यथा चक्की पिसायला लावील या भाषेत ED CBIचं उत्तर द्यायचं. असेच पलटूरामांचे नटसम्राट विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपण थोडं पाहू. सुरुवातीला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यावर सुद्धा आदर्श घोटाळ्याचे आरोप झाले. एक महाराष्ट्रातील कणखर नेतृत्व, काँग्रेसचा चेहरा, वडिलांपासून ते दुसरी तिसरी पिढी आज त्यांची राजकारणात आहे, पण एवढ्या दिग्गजालासुद्धा ED CBIची भीती दाखवून यांनी भाजपमध्ये समाविष्ट केलं. जर ते भाजपमध्ये आले नसते तर 2 दिवसामध्ये त्यांना आर्थर रोडच्या जेलमध्ये चक्की पिसावी लागली असती. त्यानंतर ठाकरेच्या मंत्रिमंडळातील गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरही आरोप करून त्यांना तुरुंगात पाठवलं, पण एकनिष्ठ असणारे गृहमंत्री अनिल देशमुखांनी तुरुंगवास भोगला, पण फडणवीसांना बळी आली नाही. त्यानंतर राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री, परमनंट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही ट्रकभर पुरावे, गाडीभर पुरावे असे अनेक वल्गना याच मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षनेते असताना केल्या आणि अजित पवार व त्यांच्याच मंत्रिमंडळातील छगन भुजबळ यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे सुपुत्र शोभतात का, असाही घणाघाती सवाल विरोधी पक्षनेते असताना याच पलटूराम नट सम्राटांनी केला होता. त्यावेळेस उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री असताना छगन भुजबळ हे मंत्री होते आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणं हे ठाकरेला शोभतं का, असा सवाल विचारणारे फडणवीस नक्कीच पलटूराम कसे ते आपण पाहू.
छगन भुजबळांना महाराष्ट्र सदन घोटाळ्यातून किंवा मनी लॉन्ड्रिंगमधून तुरुंगवास झाला. आजही ते जामिनावर बाहेर आहेत, निर्दोष मुक्त झालेले नाहीत. तसंच खडसे असतील किंवा अन्य असंख्य ज्यांनी ज्यांनी भारतीय जनतामध्ये प्रवेश केला आहे किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागले त्यांना वॉशिंग मशीनमधून स्वच्छ केलं जातं, अन्यथा त्यांच्या पाठीमागं ED CBI लावली जाते. याच घोटाळ्यासंबंधी आवाज उठवणारे हे नटसम्राट पलटूराम नटसम्राट आज भुजबळांना मंत्रिपद बहाल करतात आणि त्यांच्या मांडीला मांडी नाही तर मांडीवर घेऊन बसतात असं म्हटलं तर काय त्यात वाईट आहे? कारण भुजबळांना मंत्रिपदावर घेणं हा माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना इशारा तर नाही ना? कारण एकनाथ शिंदेंच्या आशीर्वादामुळेच फडणवीसांना सत्ता उपभोगायला मिळाली. पण एकनाथ शिंदे ज्यावेळेस डोईजड होऊ लागतात त्यावेळेस त्यांना दरकिनार करण्यासाठी, त्यांना बाजूला सारण्यासाठी अजित पवार फॅक्टरला बळ दिल्या जातं आहे. आणि त्याचीच परिणिती म्हणून जरी धनंजय मुंडेंना मंत्रिपद गमवावं लागलं असेल तरी त्या जाग्यावर पुन्हा तसेच ज्यांनी तुरुंगवास भोगलाय, जे निर्दोष नाहीत, जे जामिनावर बाहेर आहेत, त्यांनाच पुन्हा एकदा हेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्रिपद बहाल करतात. हे अगोदर काय म्हणायचे, अजित पवार भुजबळांच्या शेजारी अजित पवारांना सुद्धा त्यांच्या शेजारच्या कोठडीत बसून चक्की पिसायला लावू म्हणणारे फडणवीस आज अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद देऊन त्यांच्याच भुजबळांना पुन्हा एकदा मंत्रिपद देतात. सिंचन घोटाळ्याचा आरोप असणारे अजित पवार, सुनील तटकरे हे तर मंत्रिपदावर आहेतच, पण त्यांचे सहकारी म्हणून पुन्हा एकदा भुजबळांना मंत्रिपद बहाल करतात. भुजबळ आणि अजित पवार यांची जागा तुरुंगात आहे असं ठाकरेला निक्षून सांगणारे फडणवीस आज आपल्या मांडीवर घेऊन बसतात. तेव्हा या पलटूराम फडणवीसांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि आम्ही ठाकरे सरकार का पाडणार? आमचा उद्धव ठाकरेवर राग नाही, पण आम्ही उद्धव ठाकरे सरकार का खेचणार? तर <coughs> ते नॅचरल करप्ट पार्टी म्हणजेच NCPच्या अजित पवार, सुनील तटकरे, खडसे आणि छगन भुजबळ यांच्या मांडीला मांडी घेऊन लावून बसतात, म्हणून आम्ही उद्धव ठाकरेचं सरकार खेचणार अशी वल्गना करणारे पलटूराम देवेंद्र फडणवीस हे वेळोवेळी वल्गना करायचे आणि आज भुजबळ निर्दोष नसताना, जामिनावर असताना, तुरुंगवारी भोगलेली असताना सुद्धा त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपद बहाल करतात. म्हणूनच देवेंद्र फडणवीसांना पलटूरामांचा नटसम्राट म्हटलं तर वाईट आहे का? याच देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षनेतेपदी असताना 2-2.5 वर्ष असंख्य आरोप केले. अनेकांना, संजय राऊतांसारख्यांना ईडीच्या खाली तुरुंगात डांबलं. काय निघालं? काहीच नाही. नवाब मलिक तुरुंगात डांबलं, काय निघालं? काहीच नाही. फक्त आरोप करायचे, केंद्रातली सत्ता आपल्या मर्जीची आहे, अमित शहाकडून ED CBI लावायच्या आणि यांना तुरुंगात डांबायचं. त्या भीतीपोटी कित्येकांनी इच्छा नसताना सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि सत्तापिपासू आणि पलटूरामांचा नटसम्राट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपलं साध्य साध्य केलं. म्हणूनच माननीय छगन भुजबळांच्या मंत्रिपदानंतर यांना पलटूरामांचा नटसम्राट म्हणणं ही पदवी योग्य वाटते का? यावर मला आपली प्रतिक्रिया हवी आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि आपली कमेंट मात्र लिहायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.